नमस्कार मित्रांनो, आज पंचवीस जानेवारी. आपण बघू शकता हळदीची स्थिती. हळदीचे सांगायचं झालं तर काल आपण भुईदंडानं पाणी दिलं, जेणेकरून काही मुळ्या खाली असतील तर त्यांना पाणी भेटावं या हिशोबानं आपण पाणी दिलेलं आहे. आता हळद बसायला सुरुवात झालेली आहे. बघू शकता हे कॉर्नरवरला जो आहे तो पूर्ण बसलेला आहे आणि त्याचा जो रश बघू शकता, हे पूर्ण हे कॉर्नरचं आहे ते आता बसलेलं आहे आणि याचा रस जोपर्यंत इथपर्यंत वाळत नाही तोपर्यंत आपण याला काढणीला हात लावणार नाही. किंवा हे जे आहे हा हिरवागार आहे, हा नेमकाच आता बसत आहे. हा पूर्ण बसल्याशिवाय आपण हळद शेतकऱ्याने काढू नये. हे जर काढलं तर याच्यातला जो अन्न घटकाचा जो घटक आहे हे पूर्ण खाली उतरेपर्यंत काढू नये. आणि हे जर असं शेतकऱ्यांना जर माहीत नसेल आणि काढण्याचा प्रयत्न केला तर याच्यातलं कुरकुमींचं प्रमाण कमी होऊन त्याच्यातील आपल्याला बाजारपेठेमधील भाव फार कमी लागू शकतो. हे एक मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे. लहान हळद असली, मोठी असली, छोटी असली तरी पण हे हे असं करता कामा नये. हे जर असं केलं तर आपल्याला याचा निश्चित फटका बसू शकतो. तर आपण व्हिडिओ पाहत असला तर नक्कीच लाईक करा. लाईक जर केलेला असेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब जर केलेलं असेल तर ऑल हे बटन दिलेलं आहे काळ्या कलरमध्ये, घंटी येते, घंटीला ऑन करा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती आपल्याला वेळोवेळी मिळणार आहे. आपला हळदीविषयी रोजचा एक व्हिडिओ असतो, जेणेकरून वेगवेगळी माहिती आपल्याला मिळते. इथून पुढील एपिसोडमध्ये तुम्ही कॉमेंटमध्ये प्रश्न विचारा, मी त्याच्यावर व्हिडिओ करणार आहे. आणि ज्या व्यक्तीने आपल्याला माहिती विचारली त्या व्यक्तीचं नावसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. दहा कॉमेंट आल्या तर दहा लोकांचे छोटे छोटे प्रश्न आपण त्याच्या माध्यमातून घेणार आहोत आणि त्याला निराकरण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. हळदीची सध्याची स्थिती अतिशय सुंदर आहे आणि याचंच आपल्याला सांगायचं आहे. बघू शकता ही हळद अशी आहे, जेणेकरून प्रत्येक गोष्ट आपल्याला शेअर करता आली पाहिजे आणि हळदीचा प्लॅटफॉर्म एक व्यासपीठ निर्माण झालं पाहिजे, हेच माझा उद्देश आहे. जेणेकरून जास्तीत जास्त हळदी उत्पादक शेतकरी याविषयीची माहिती मी सांगणार आहे. आणि येणाऱ्या दोन हजार सव्वीसमध्ये आपण हळद लावत असाल तर त्याच्यासाठी कुठले वॉटर सोलेबल खतं कुठं स्वस्त मिळतात आणि त्याची प्राईस काय आहे, याच्या पूर्ण कॉन्टॅक्ट नंबर नांदेड, हिंगोली, परभणी, साधारणतः पूर्ण विदर्भ, मराठवाडा जिथे जिथे हळद होते कुठं कुठं वॉटर सोलेबल रिजनेबल भेटतात आणि स्टँडर्ड भेटतात हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. हा माझा उद्देश आहे. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जवळपास दहा ते पंधरा व्हिडिओ टाकलेले आहेत, ते तुम्ही रिकाम्या वेळामध्ये पाहू शकता, जेणेकरून आपल्याला माहिती मिळेल. आपण एरवी तर बाकीचे व्हिडिओ पाहतच असतो, पण हळदीविषयी व्हिडिओ असली तर आपल्याला अजूकच असं माहिती मिळेल. तर दांड पाणी दिलं असताना बघू शकता हा इकडला काठ हा भिजलेला आहे आणि इथे जर काही बुरशीजन्य जर काही असेल तर त्याला आपण एक आठ दिवसा पहिले स्प्रिंकलरने पाणी दिलं होतं. तर कंदांची स्थिती नाजूक नाही आहे, एकदम उत्कृष्ट प्रकारे आहे आणि लालसर कंद झालेले आहेत. आपण लालसर कंद झाले की ते परिपक्वतेकडे वळत असते, हे आपल्याला सांगायचं एक उद्देश आहे. काही यांना घडांना भरपूर फुटवे आहेत तर काहींना नाही आहे, तर चिंता करायची नाही. फुटवे जरी असले तरी त्यांना सारखाच माल आहे आणि नसले तरी तेवढाच सारखा माल आहे. तर सांगायचं तात्पर्य, फुटवे असले तर खूपच चांगलं आणि नसले तर त्याला काय करणार आता, जे आहे ते जी स्थिती जी आहे तीच हळद आता आपल्याला चांगल्या प्रकारे जोपासायची आहे. बघू शकता हळदीची स्थिती, कुठे बुरशी वगैरे काही नाही आहे. कंद आता वाढीच्या अवस्थेमध्ये आपल्याला दिसून येतात, हे मला सांगायचं आहे. कुठं जर असे कंद उघडे राहत असतील तर त्याला माती आड करणं गरजेचं आहे. तर याच्यामुळे एका वेळीमध्ये वीस तीस ठिकाणी जर हे असलं कंद उघडे तर ते वीस तीस ठिकाणचं कंद खराब होऊ शकतात. तर बघू शकता हे हे असं उघडं आहे, तर हे आपण याला माती आड करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याला पूर्ण अन्न पुरवठा होईल आणि त्याची प्रोग्रेस ही वाढेल. हवे नाहीतर हवेच्या संदर्भात आलं तर त्याला कोंब फुटतो, हे आपल्याला अनुभवातून निदर्शनात आलेलं आहे. आता ही छोटी पण हळद आहे, या हळदीला फार हाईट नाही, दोन अडीच फूट हळद आहे. तर त्याची स्थिती बघा कशी आहे, तुमच्या समोर मी कंद दाखवत आहे, हे बघू शकता. लांब सडक कंद आलेला आहे, कंदावर कंद आलेला आहे. साधारणतः हे चार आणि एक पाच, पाच सव्वा पाच इंचीचं इथे सेंग झालेली आहे. त्याच्यामुळे चिंता नसावी की बुवा माझी हळद छोटी आहे तर हे काय होईल आणि काय त्याची कंदांची अवस्था आहे, असं काहीच नाही. कंद भरपूर राहतं. इथे थोडीशी स्पर्धा झालेली आहे. हळद लावताना चार इंचावर लावली गेली. हळदीचं अंतर साधारणतः सहा ते आठ इंच असलं पाहिजे. हे बघू शकता इथे स्पर्धा झालेली आहे. स्पर्धा झाल्यानंतर ना थोडंसं कंद वाढण्यासाठी प्रॉब्लेम येतो. हे बघू शकता, हे कंद वाढला आणि हा बुटका आहे, कारण की हे इथे स्पर्धा झाली आणि इथे स्पर्धा नाही झाली. हां, तर ह्या वाढीच्या अवस्थेमध्ये आहे. तर मला सांगायचं एक तात्पर्य आहे, हे इथं पण आपण पाहू शकता, ही ते या दिशेने हा कंद आलेला आहे, कारण की इकडे त्याला ग्रीप घेऊ दिली नाही, तर हा कंद अशा एवढा मोठा कंद झालेला आहे. हे एक मला सांगायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आपले व्हिडिओ पाच हजार सहा हजारापर्यंत एक चार एक दिवसामध्ये जात आहेत, तर तेवढ्या प्रमाणात आपल्याला लाईक मिळत नाही. पाच हजार लोकांनी आपल्याला चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही असं निदर्शनात येते, किंवा लाईक तुम्ही जास्तीत जास्त लाईक केल्यानंतर आम्हाला जास्तीत जास्त हुरूप येतो आणि जास्तीत जास्त मी माहिती सांगण्याचा प्रयत्न करत आहे. हे एक माझं ठळक प्रामाणिक हेतू आहे. आपण एरवी यूट्यूबमध्ये हसिक मजाक हे ते इकडले तिकडले आपण ऐकत असतो, पण ते जर आपल्या रोजच्या दैनंदिन व्यवसायाच्या निगडीत जर व्हिडिओ असेल तर नक्कीच तुम्ही पाहायला पाहिजे, हे माझा उद्देश आहे. बघू शकता हे कंद हिरवे झालेले आहेत. का झालेले आहेत? की याच्यावर माती आड नाही झाली. माती आड नाही झाली तर त्याचा प्रोग्रेस होत नाही. तर हे असं त्याला झाकून घेणं हे म महत्त्वाचं आहे. बघू शकता हे हवेच्या संपर्कात आले आणि हवेच्या संपर्कात आल्यानंतर त्याचं प्रोग्रेस नाही झालं, तिथं मग ते त्याला फुटवे निघण्यास सुरुवात होते. हे एक मला सांगायचं, हे माझ्या स्वतःचा अनुभव आहे. हे बघू शकता इथं कसं बुंदा झाला आहे. तर याला माती आड करणं हे फार महत्त्वाचं आहे. हे आपण ज्या प्लॉटमध्ये शूटिंग घेत आहोत ते प्लॉट मुद्दामूनच हा निवडलेला आहे की इथे जास्त प्रमाणात आपल्याला कंद उघडे दिसले, कारण की इथे स्प्रिंकलरचं पाणी होतं. स्प्रिंकलरच्या पाण्यामुळे वरचे येणारे कंद हे उघडे होतात, हे मला सांगायचं आहे. बघू शकता याच्यामध्ये आपण रासायनिक विरहित टमाटे वगैरे घेतलेले आहेत, जेणेकरून आपल्या घरी खायला मुबलक उपलब्ध आहेत. कारण की टमाट्याचे भाव गगनाला भिडले होते, आता जरी कमी जास्त असतील. तसंच गोबी घेतली, मिरची घेतली, तर हे एक आपण थोड्या बहुत प्रमाणात घेऊ शकतो. तर मी तुम्हाला एक बघू शकता इथे आता इथल्या कंदांची अवस्था काय आहे ते मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. भले ते चांगले असेल वाईट असेल, हे तुमच्या डोळ्यासमोर हे बघू शकता. हे हे कंद असं आहे, एवढा मोठा चार चार ते पाच इंचीचा कंद हा झालेला आहे. तर असं काही नाही, याची हाईट फार बघू शकता हाईट किती आहे. हा हाईट काहीच नाही आहे, एक अडीच फूट हाईट आहे आणि याच्यामध्ये हा कंद असा प्रोग्रेस करतो. आणि आता राहिलेले हळदीचे <clears throat> थोडे दिवस शिल्लक राहिलेले आहेत, त्याच्यामुळं हळदीला आता पोटॅशियम सोनाईट सोडणं गरजेचं आहे. हे मी सांग, हे बघ कंद उघडे झालेत, त्यांना डोकं काढलं. तर याला अशी माती ॲड केली, थोडं आपल्या प्लॉटमध्ये एक दिवस मजूर लावून किंवा स्वतः जरी फिरलं ना तर एक तर आपल्याला आपल्या कंदांची स्थिती लक्षात येईल आणि प्रोग्रेस का आहे ते हे ह्या माध्यमातून आपल्याला दिसत आहे. तर आपले व्हिडिओ कसे वाटतात हे न निश्चितच आपण व्यक्त व्हायला पाहिजे. आपल्याला कॉमेंट करताना आली तर दुसरीकडून कॉमेंट करून आपण याच्यावर हे करू शकतो. तर हे अशा प्रकारे अतिप्रचंड साधारण जमिनीमध्ये जेव्हा पाणी चालवतं जवळपास ह्या पूर्ण प्लॉटनं पाणी होतं, हे मला सांगायचं आहे. तरी इथे सड वगैरे काही नाही आहे असं, तर मला हे सांगायचं आहे. तर कंदांची स्थितीचा अभ्यास करताना आपल्याला हे बघू शकता कंदांची स्थिती आहे. याचा बुंदा जरी मोठा असला तरी काही अडचण नाही, छोटा असला तरी काही अडचण नाही. हे कंदांची स्थिती साधारणतः आता दोन इंच अजून वाढते, थोड्या दिवसामध्ये जास्त वाढण्याचा प्रोग्रेस असतो तो. हे एक असं असते, जसं पिक्चरमध्ये विलनचा नायनाट होतो आणि हिरोचा विजय होतो तसाच आहे. तर शेवटीला हे आपल्याला उत्पन्नामध्ये आपलाच फायदा होईल. हे बघा असे, तर हे असे करायला पाहिजे. तर व्हिडिओ जरी मोठा होत असेल तर दहा मिनिटाचा व्हिडिओ होत असेल तर आपण पूर्ण पाहायला पाहिजे आणि पाहता पाहता लाईक केला पाहिजे. हे बघू शकता गोबी पीक घेतलेले आहे. गोबी अति प्रचंड आणि स्वादिष्ट गोबी होते. तुम्ही बघा गोबी, टमाटे, मिरच्या, बैंगन सर्व काही एक बाजारून आणलेली भाजीची भाजी वेगळी करा आणि याची भाजी वेगळी करा. ह्याच्यात पण काय फार मसाले टाकू नका. कोणती भाजी चांगली होती ते तुम्ही पहा. हां, आपण व्हिडिओ करताना हे निदर्शनात आलं आहे, शेतकऱ्याची एक विवेक बुद्धी, चांगली बुद्धी आहे. इथे आता गोबी महाग भेटते, तर हे याचा उद्देश असा होता की बा हा पूर्ण हा गोबी होती इकडं, गोबी काही पानगोबी काही हे असं होतं, म्हणजे कारण की इथे छोटे होतं, मग छोटे घ्यायच्यामध्ये हे एक एक्स्ट्रा उत्पन्न घेतलं आहे. आता हे दोन किलोचा गड्डा मार्केटला वीस रुपये किलो जरी विकला तर चाळीस रुपये भेटायले, जे ओल्या हळदीची किंमत आहे. म्हणजे हे कल्पकता चांगली आहे. तर असा करायलाच पाहिजे शेतकऱ्याने. जिथं आपल्याला उत्पन्न कमी वाटतो, हाईट कमी वाटते, तिथं अशा गोष्टी करायला पाहिजे. हे एक मला ह्याच्या माध्यमातून सांगायला आहे. तर बघू शकता ह्याच्यावर माती आड केली तर हे कंद असे डुबले गेले. तर हे एक चांगला विषय आहे. बघू शकता शेतकरी फार सजगता आहेत. काही काही हे छोटे छोटे लावलेत, एक महिना दोन महिन्याचे गोबीचे कंद झालेले आहेत. हळदीचा जो अतिरिक्त पुरवठा आहे तो इकडे मिळतो. तर व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंटमध्ये बघता आणि येणारा व्हिडिओ भावाविषयी पाहिजे, मार्केटविषयी पाहिजे का हळदीच्या पुढच्या अवस्था काय आहे ते त्याविषयी मी सांगणार आहे. आणि कंटिन्यू पाच किलो टाकण्याच्या ऐवजी दोन किलो तरी आपण आता याच्यात कंदवाढीची औषधे आपल्या मार्गदर्शनाखाली तुम्ही टाकायला पाहिजे, हे माझा उद्देश आहे. आणि याच्यातून आपल्याला फायदा होतो. साधारणतः शंभर दीडशे दोनशे रुपये किलो आहे, तर चारशे रुपये खर्च करायला नाही, चारशे रुपये येऊन निघून जातात, हे मला सांगायचं आहे. तर हळदीला आता किंवा काही सोडण्याची गरज नाही, खूप सोडलं आहे हे सोडलं आहे तर कमी प्रमाणात सोडा. आपलं बजेट कमी असेल कमी प्रमाणात सोडा, हे मला सांगायचं आहे. आणि तण विहिरीत ठेवायचं हे एक सांगायचं आहे. आज पंचवीस जानेवारीचा रविवारचा दिवस आहे. उद्या सव्वीस जानेवारीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज शेतात गेले नसते तर उद्या जा, हळदीची स्थिती बघा आणि मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तर एक मी तुम्हाला दुसरा एक विषय सांगणार आहे. आता हे बघू शकता इथे <clears throat> कंद आहे, फार मोठे झालेले आहे. कंदांची स्थिती <clears throat> मोठी झाली काय ते आपण पाहणार आहोत. तर हा स्टंप बघू शकता, हा स्टंप एवढा मोठा झाला. तर इथे कंदांची स्थिती काय आहे ते आपण थोडंसं खतून पाहणार आहे. हे बघू शकता कंद, हे बढिया कंद आहे. स्टंप जरी छोटा असला तर बढिया कंद आहे. तर हा जे अतिरिक्त फुटवे आलेले आहेत, हा फुटवे हे हे खाण्यासाठीच आलेले. हे कंद बघा, हे वाढलेले आहेत. तर असं काही नाही तर हळद वाढली पाहिजे, हे वाढलं पाहिजे. अक्षेस जर खत मिळाली तर ते मग असे कोमं वगैरे निघतात. तर आपल्याला जास्त हळदीची वाढ न करता कसं जास्त माल पोकेल हे या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. आणि एकाच कृषी केंद्रापासून माल घेत चला, जेणेकरून त्याला पुढील मार्गदर्शन करण्यासाठी सोपं झालं. बघा, सजग शेतकऱ्याने मिरच्याच्या पण याच्यात ही लागवड केलेली आहे आणि बढिया मिरच्या, एकदम तिखट मिळ्या मिरच्या आहेत, कारण की मी पोहे खाऊन आलेलो होतो त्यांच्यातून, तर त्या ह्याच्यातून मला लक्षात आलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला काय नाही हे मग कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. हे बघू शकता इकडे हळद पूर्णतः बसलेली आहे. हे हळद याला बसणं म्हणतात. हे हे बघा, आता हे हळद बसल्यानंतर आता हे बघा, हे जे आहे हे हळद बसली, हे असं कोंब उचलून होतं हे. तर हे आता हे अशी हळद बसली तर याला बुरशी लागण्याची शक्यता आहे. तर बुरशी लागू नये म्हणून काय करायचं, एखादं आपल्याला याच्यामध्ये बुरशीनाशक वापरायचं आहे ड्रेचिंगमध्ये, जेणेकरून ते सडणार नाही, याची दक्षता घ्यायची. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करा, चांगला वाटला चांगला करा, किंवा काय सुधारणा करायची ते पण सांगा. धन्यवाद.